जव्वाद चिखलीकर यांनीही जिजाऊ विकास पार्टीमध्ये जाहीररित्या प्रवेश केलेला.
माझं असं म्हणणं आहे की जिजाऊ जी संघटना आहे ही सर्वसामान्य जनतेसाठी 15 वर्षापासून मी बघित आलेलं आहे की गोरगरिबांसाठी कोरोना कालापासून तर आजपर्यंत आम्ही बघत आलेले आहोत आणि सामान्य जनता, लहान मुलगा पण बघत आलेला आहे, नेटवर्क वरती पण टाकीतला आणि आम्ही स्वतः बघितलेले आलेले आहे की ही जी मदत करणारी आहे गोरगरीब आणि सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी आहे आणि एक आपला चांगला उमेदवार हा पूर्वी आमच्या काँग्रेस पक्षामधून उमेदवार मागितली होती. काँग्रेस पक्षाने तिकीट जवळपास पास केला होता. ही 9 वेळा आमची जागा निवडून आलेली जागा ही जबरदस्तीने शरद पवार साहेबांनी तिकडे या करून ही जागा जबरदस्तीने घेतलेली आहे. इथं राष्ट्रवादीचा काहीच संबंध नाही आणि आम्हाला काँग्रेस पक्षाला कोकणामधून संपवायचं काम केलेलं आहे. हे आम्ही बरखास्त काँग्रेस कमिटी करणार आहे आणि मी काँग्रेसी माणूस आहे, मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे आणि काँग्रेसमध्येच राहणार आहे मी. पण आम्ही काँग्रेसच्या रूपामध्ये आम्ही निलेश भाऊ सांबरेंना निवडून आणणार आहोत आणि काँग्रेस पक्षातच आम्ही त्यांना एक प्रवेश करायला लावणार आहोत. तर हेच आमचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे. इथे आम्ही राष्ट्रवादी नेहमी आमच्यासाठी अन्याय करीत आलेली आहे. जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, इथं पूर्वीपासून भिवंडी महानगरपालिका बघायला गेली तर इथं इतिहास बघायला पाहिजे का इथं काँग्रेसची सत्ता आलेली आहे. हे आम्हाला कुठं डॅमेज करण्याचा काँग्रेस पक्षाला एक सगळा केलेला आहे. याच्यामध्ये आमची संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये, लोकसभा क्षेत्रामध्ये आणि कोकणामध्ये सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत आणि आम्ही ही काँग्रेसची जागा निवडून आलेली आहे. इथून आमचे 5 वेळा दामू शिंगडा ते पण निवडून आले होते, त्याच्यानंतर शंकरनाम निवडून आलेले आहे आणि आमचे सांबरे साहेब, तावरे साहेब इथून एक वेळा खासदार झालेले आहे.
तावरे साहेब.
त्यानंतर आमचे इथून नेहमी शरद पवार साहेबांना नेहमी आमच्यासाठी, काँग्रेस पक्षासाठी असं काय करतात आम्हाला काही समजून येत नाही. त्यांची बघा की त्यांची रायगडमधून सीट आलेली होती निवडून, त्या ठिकाणी त्यांतून जागेवरती त्यांतून या करायला पाहिजे होता. भिवंडी कशासाठी केला त्यांना माहिती आहे की निलेश सांबरे साहेबांची ताकद इथे खूप आहे. इथं निलेश सांबरे जर खासदार झाला तर इथं त्यांचा काँग्रेसचा एक नंबर बालेकिल्ला कोकणामध्ये केला जाईल आणि कोकणामध्ये
धक्का असं नाही, हे लोकांच्या मनातला खदखद आहे. म्हणजे कालचा प्रवेश झाला, आजचा प्रवेश झाला, लोकांना वाटत होतं का कधीतरी सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथे लोकप्रतिनिधी पाहिजे. कोणी उठायचं आणि त्यांनी कोणीही पाठवून द्यायचं, लादायचं. आता एवढ्या जवादभाई जे बोलले ते दुःख आमच्याही समाजामध्ये प्रचंड आहे. जसं बॅरिस्टर अंतुले साहेबांवर अन्याय झाला, त्याचप्रमाणे शांताराम भाऊ घोलप साहेब महसूल मंत्री होते, ते दुसऱ्या क्षणाला मुख्यमंत्री होणार होते. त्यावेळेस त्यांना पवार साहेबांनी दिल्लीला खासदारकीला उभं केलं आणि दुसऱ्या वेळेस पाडलं, असं काम केलं. त्याचबरोबर विश्वनाथजी पाटील साहेब मागे 15 दिवसापूर्वी मी त्यांना भेटलो होतो, तेव्हा तेही चर्चेत ते सांगितलं का मला शरद पवारांनी फसवलं. त्यानंतर आमचे कथोरे साहेब, त्यांना त्यांच्यामध्ये काय कमी होतं, ते राष्ट्रवादीमध्ये आमदार असताना त्यांना कधी मंत्रिपद नाही दिलं केलं. एवढा मोठा समाज आमचा असताना त्यांचे मुसलमान समाज राहू दे, दलित समाज राहू दे, कुणबी समाज राहू दे, आगरी समाज राहू दे, प्रत्येक ठिकाणी त्यांचे चांगले संबंध असतानाही त्यांना डावलून कोणाला तरी मंत्री केलं गेलं जिल्ह्यातलं, जिथे जो मोठा समाज आहे परंतु तो जाणीवपूर्वक कुणबी समाजाला दाबण्याचं काम केलं जातं, मुसलमान समाजाला दाबण्याचा प्रयत्न केला जातो शरद पवारांकडनं. ही खतखत प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे, ही प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये, आणि त्याचा उद्रेक होणार आहे 20 तारखेला, 20 मेला 100% होणार आहे. कारण आम्हाला तर आमच्या समाजातील 3 नेत्यांची माहीत होतं. बॅरिस्टर अंतुले साहेबांसारखा कोकणातील सर्वात विद्वान व्यक्ती, त्यांनाही जो त्रास झाला तो आता यांनी जवादभाईंनी सांगितलं, ती खरी गोष्ट आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आणि या गोष्टी आम्ही बघितल्या होत्या का मुंब्र्याला उद्या 17 नगरसेवक काँग्रेसचे असताना तेव्हा बालकृष्ण पुणेकरांना तिथे तिकीट नाही दिलं, का मीरा भाईंदरलाही काँग्रेसची सत्ता असताना तिथे यांना आमचे ते त्यांना त्यांचं आमदार होते ते मुजफ्फरभाईंना तिकीट नाही दिलं, तिथे राष्ट्रवादीला तिकीट दिलं होतं. म्हणजे अशा प्रकारे हळूहळू काँग्रेस संपवण्याचं काम केलं जात आहे. जो दुसऱ्याच्या घराची तोडफोड करतोय त्याच्यावरच येते अशी वेळ आलेली आता शरद पवार साहेबांवरती. आणि नक्कीच सांगतो, या भिवंडी लोकसभेचा मतदार 100% ते जातीवाचक करण्याचा प्रयत्न करतात. कुठेतरी व्हॉट्सअपवर बुल पाठवतात, निलेश सांबरे मतं खाण्यासाठी आलाय. निलेश सांबरे मतं खाण्यासाठी नाही, निलेश सांबरे या मतदारसंघातील प्रत्येक मतदाराला खासदार बनवण्यासाठी आलेला आहे. या मतदारसंघात कुठल्या पक्षाने हॉस्पिटल नाही बांधलेलं, कुठल्या पक्षाने शाळा नाही उघडलेल्या, कुठल्या पक्षाने आपली पोरं अधिकारी होण्यासाठी स्पर्धा परीक्षा वाचनालय नाही उभारलेली, का कुठला पक्ष गावपाड्यावर जाऊन मेडिकल कॅम्प घेऊन सुधारणा आपल्या लोकांना वाचवण्याचं काम करत नाही. त्यामुळे असं कुठल्याही बबल सुटवलं तरी या लोकसभा क्षेत्रातील 100% जनता, मी तर बोलत असतो की ज्याला हृदय तो व्यक्ती जिजाऊच्या बरोबर, ती निलेश सांबरेच्या बरोबर आहे. असेच हृदय असलेले आमचे जवाद भाई हे जिजाऊच्या बरोबर. त्या राष्ट्रवादीच्या दिदी आल्या, त्याही त्यांच्याही मनात खतखत होत होती कुठेतरी, का ज्या पक्षाचं काय स्थानच नाहीये, 50,000 मतं नाही, त्या पक्षाला जर तिकीट दिलं जातं ते कुठेतरी चुकतंय, खतखत व्यक्त होते. आणि त्यामुळे सर्व लोक जिजाऊच्या बरोबर प्रवेश करतायत आणि मोठ्या प्रमाणात प्रवेश करते होऊ नये. अनेक संघटनांचा पाठिंबा आहे, अनेक पक्षांचा पाठिंबा आहे आणि सर्व समाजाचा पाठिंबा आहे, एवढं मी नक्कीच सांगतो.